बोला ना भाऊ.
भाऊ, तुम्हाला सकाळी रेकॉर्डिंग टाकली होती, तुम्ही ऐकली का?
हो, ऐकली ऐकली.
बघा भाऊ, त्यांनी असं फसवलं.
माय कसं होते ना मायच्या बद.
हा.
नाही, पूर्ण नाही ऐकली मी, स्वयंपाकात होतो त्याच्यामुळे जराशीच ऐकली नाही, ऐकली नाही पूर्ण. तर कसं त्याचं काय म्हणणं आलं?
ते म्हणला मी शक्ती कंपनीतून बोलतोय बा, तुमचं वाळू खडी मटेरियल सगळं पाठवलंय.
हा.
तर मग ते आमचे वडील म्हणले त्याला, बरं म्हणले ठीक आहे, म्हणले पाईप किती पाठवलाय, हेड किती पाठवलंय, 100 मीटरचा हेड दे. आणि त्याला म्हणले ते वायर थोडंफार आम्हाला जास्त लागतंय. तर ते म्हणला वायराचे तुम्हाला चार्जेस पे करावे लागतील, तुम्हाला वायर देऊन टाकू.
हो.
आणि मग तुम्हाला सांगतो, तो सतीश भाऊ दिले, वडिलांनी पैसे पण दिले. वडिलांनी सांगितलं मला पाठवायचे, मी पाठवले. मी काय जास्त विचारलं नाही काही, कमून पाठवायचे काय पाठवायचे, मी पाठवले पैसे.
हो हो.
तो माणूस आज तुम्हाला सांगतो फोन पण उचलत नाही आणि हे पण करत नाही.
हो मग.
म्हणजे शक्तीची बदनामी झाली.
तुम्ही त्याला मेसेज टाकतो म्हणले, मेसेज टाकला का त्याला?
टाकला मेसेज, त्याचा काय रिप्लाय नाही, काय नाही, तो उचलतच नाही.
त्याला तुम्ही सांगितलं की रिपोर्ट टाकतो म्हणून असं तसं.
हा, रिपोर्ट टाकतो म्हणून त्याला सांगितलं होतं मी. तर आता मी इकडं आलो, पण मी बोललो रिपोर्ट टाकावं तर मग त्याला गुतून जाईल तो, असं होईल.
अहो उतू द्या ना त्यांना येरी तुमचे ते आपल्याला का पैसे लागायला रिपोर्ट टाकायला टाकून द्यायचा.
रिपोर्ट टाकायला पैसे नाही लागायला लागले. रिपोर्ट टाकायला काय एका 2 मिनिटात नुसतं गेलं आणि एनसी टाकली की विषय कार्यक्रम झाला, ओके. पण मला काय वाटतं मग पुन्हा तर गुतन म्हणून मी आपण हे करत नाही, वाटतं त्याला बी पुन्हा हे सोपं जाईल का. पण मला काय म्हणायचं, असं हे चुकीचं करणं हे एका संग. आज तुम्हाला सांगतो कसं आहे माहिती आहे का, शेतकरी माणूस कसा आहे, एकदम एवढं विचार करत नाही.
हो ना, हो ना, हो ना.
आणि तुम्ही जर असं जर फसवताय तर तरी पण मी काय म्हणतो, तुम्हाला त्याचा नंबर बिंबर सगळं टाकतो. आपल्या परीने आपलं काय करता येईल त्याच्यापैकी मला सांगा तुम्ही. आणखी रेकॉर्डिंग आहेत त्याचे काही लागले तर तुम्हाला सगळ्या पाठवतो.
तर मग टाकून द्यायला लागेल रेकॉर्डिंग आणि मग त्याची.
हा, त्या आणि त्याच्या रेकॉर्डिंग मध्ये ना त्याचा नंबर पण टाकायचा.
हो हो. तुमच्याहून त्यांनी किती दोन दोन हजार रुपये घेतले का नाही?
आणि ते काय होईल माहिती आहे? हो, 2000 रुपये घेतले, त्याचा स्क्रीनशॉट पण आहे आपल्याकडे.
बरं, फोन घेऊन दुसऱ्या नंबरवरून पण फोन उचले ना का?
नाही नाही, कोणत्याच नंबरवरून दुसऱ्या नंबर तर जे उचलला हॅलो म्हणलं का ते लगेच कट करताना ब्लॅकलिस्टला टाकून देतो तो नंबर.
असं का?
ते 2000 रुपये गेलेलं दुःख नाही बुवा. आपलं म्हणजे आपले जसं आपल्याला जसं फसवलं तसं आणखी कोणाला त्यांनी चार जणांना फसवणे.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
आणि तो मला वाटतं तिकडं ते तिकडल्या साईडचा आहे बघा, अंबाजोगाई तिकडल्या साईडचं.
असं का?
हा.
पण असं नाही करायला पाहिजे हो.
हा, मला काय म्हणायचं, येणार तर येणार, जाणार तर जाणार. मी तरी तुम्हाला आता 4-5 दिवसापूर्वीच अगोदर आपलं बोलणं झालं की बुवा आपला सर्वे असा असा दाखवतोय, त्याच्यामध्ये काहीच विषय नाही झाला, आपलं अगोदरच बोलणं झालं.
हो हो.
पण यांनी मटेरियल आलं म्हणून तुम्हाला फोन केला आणि बोलला पण लय ट्रॅक्टर मध्ये वडिलाला वाळू खडी टाकून दिलंय, तुमचं सगळं मटेरियल टाकलंय आणि मटेरियल येऊन जाईल. आणि मग ते नंतर तो वायरचा विषय झाला, वायरचा आणि हेडचा.
हां हां हां, बरोबर आहे.
बरं, आता वडिलांनी मला फोन केला, मला फोन केल्यानंतर मी काय बोललो, सांगा नंबर म्हणलं, मी देतो टाकून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मी त्याच्यामध्ये काय जास्त डोकंच नाही लावलं. पण ते नंतर मग मला वडील म्हणले का तो दुसऱ्या दिवशी पण आला नाही तो, आणि तिसऱ्या दिवशी पण नाही आला. मग वडिलांनी मला फोन केला.
बरं, मटेरियल आलं का नाही का अजून काय मिळेल?
नाही नाही, मटेरियल नाही आलं, काहीच नाही आलं.
मटेरियल येते बरं तुमच्या घरी येते बरोबर?
मटेरियलचा काही विषय नाही, पण हे विषय असा आहे होऊ नये बुवा, आपण सतर्क व्हावं, माझं म्हणणं एवढं आहे. त्याच्यासाठी फक्त बाकीचे 2000 रुपये गेलेले मला दुःख नाही.
हो, जसं तुमचं म्हणणं आहे आपल्यासोबत जसं झालं समजा, तसं इतरांबरोबर होऊ नये समजा.
हा, तसं कोणा संग होऊ नये ते दोन. हा, ते 2000 रुपये गेलेलं दुःख नाही मला.
तुम्हाला किती फूट केबल तो देतो म्हणे एक्स्ट्रा?
तो काहीतरी 270 फुटी येईन म्हणला होता ते याच्या संघ 70 मीटर हेड आणि ते 270 फुटी येईल म्हणला होता.
हां.
वडील म्हणले आम्हाला आणखीन 50 ते 60 फूट देऊन टाक, म्हणजे आमचं 350 फूट बोर आहे, तर 320 फुटापर्यंत चालून जाईन आम्हाला.
हो हो.
तर ते साहजिक अशा गोष्टीने बोलले ते, त्यांना काय ते काय एवढे काय लय शिकलेले बिकलेले नाही बा, असं नाही की.
नाही, बरोबर आहे ना.
त्यांनी मला कॉल केला, आता मी म्हणलो कॉल केला, ते म्हणले हे हे नंबर आहे आणि याच्यावर पैसे टाकून दे आणि मला फोटो पाठव.
त्याचं तुम्हाला नाव माहिती आहे का बरं?
तो अजय पवार म्हणून नाव दाखवतोय तिथं, टू कॉलरला पण ते दाखवतोय आणि पुढं सोलर म्हणून लिहिलेलं दाखवतोय त्याच्यावर. टू कॉलरला काही पण नाव टाकू शकतो तो.
त्याची काही Instagram, Facebookवर ID आहे का काही?
ते मला एवढं नाही, मला पण नाही जमत एवढं सर्च मारायला.
असं का?
तुम्हाला मी वाटलं तर नंबर देतो त्याचा, तुम्ही एकदा काय काय कुठं काय काय बायोडाटा जर भेटला तुम्हाला काय तर बघा. पण माझं म्हणणं एवढंच आहे, ती 2000 जाऊ द्या, आणखीन आपण 2000 गेले तरी सुख दुःख नाही, पण एखाद्याला एखाद्या गरीबाला यांनी 5-10 हजार रुपयाला फसू नये.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आलं का तुम्ही त्यांना? तेवढंच फक्त मला विषय आहे, बाकी मला त्याचं ते पैशाचं सुख दुःख वाटत नाही.
तरी पण मग आपल्या फोनून जर फोन उचलला नाही तर समजा तुम्ही आपल्या मी बोलून पाहतो समजा त्याला, आहे का नाही?
हा, तुम्ही कोणत्या शक्तीचं काम करता बुवा, काय करता, तुमचा असा असा विषय आहे बुवा, तर काय लय कंप्लीट येऊ राहिले, कंप्लीट येऊ राहिले आता काय काय विषय आहे.
हो ना, हो ना, हो ना, बरोबर आहे. हो ना, हो ना, बरोबर आहे ना.
बघा तुमच्या हिशोबाने. आपलं कसं आहे, आपलं तुम्हाला सांगतो, पाथर्डी तालुका, जिल्हा अहमदनगर, राहणार बालगावचे आपण, बरं का.
हो हो.
आणि कसं आहे आपलं जे आहे ते डिटेलमध्ये त्याला तो
पण त्यानं जे चुकीचं केलं ना असं आहे.
हे चुकीचं माझं ते इकडे बघा, पैसे काय पैसे इकडे बघा, मी दिवसाला असे कितीतरी कमवतोय, कितीतरी कमवतोय, मला त्याचं सुखदुःख वाटत नाही. माझ्याकडे वैयक्तिक स्वतः माझी 12 टायर गाडी आहे, पण त्याचं पण सुखदुःख नाही.
हां. नाही, पैशाचं काहीतरी चीट झालं तर काही वाटत नाही ना माणसाला. पैसे जर समजा त्याने केबल दिला तर काही वाटत नव्हतं ना तुम्हाला.
हा, मला पैशाचं सुखदुःख वाटत नाही, काहीच नाही. मला फक्त कोणतं सुखदुःख वाटतं माहितीये का, आपण एवढं ऑल इंडिया परमिट हिंडतोय, आपण ऑल इंडियात फिरतोय, आपला कोणी फसवलं नाही आतापर्यंत, पण एवढ्या किरकोळ गोष्टी त्यांनी फसवलं, याचं दुःख आहे आपल्याला.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
मला त्याचं तुम्हाला सांगतो सतीश भाऊ, मला कशाचं दुःख नाही, मला म्हणजे वाटत नाही ते 2000 रुपये तुम्हाला सांगतो. अहो, आम्ही असे 2-4 जण जर ट्रकवाले गोळा झालो तर असे पैसे जातात जेवायला तेवढे, विषय त्याचं नाही वाटत.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
फक्त दुःख कशाचं आहे की बुवा यांनी आज समज आज आमच्या वडिलाला फसवलंय, उद्या ह्यो कोणाला पण फसवू शकतो.
नाही, नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला वाटलं तुम्ही नंबर आणि त्याचे ते बाकीचे रेकॉर्डिंग आहे का, ते येतो येतो म्हणल्याला, जातो जातो म्हणल्याला, सगळं ते गाडी पंक्चर झाली बुवा अमकं झालं, सगळं रेकॉर्डिंग टाकून देतो. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही तुमच्या हिशोबाने. पण माझं म्हणणं आहे की बुवा कोणी शेतकरी फसू नये कोणा. आज त्यांनी तुम्हाला सांगतो आपल्याला फसवलं,
बरोबर आहे, बरोबर आहे.
उद्या तो कोणाला पण फसवू शकतो. आणि याच्याकडे MKID कोणाचे येतेच कसे ते डिटेलमध्ये सांगतोय कसा,
बरोबर आहे, बरोबर आहे. मला पाठवा बरं त्याचा WhatsAppवर नंबर गिंबर.
आपण सगळं टाकतो तुम्हाला व्हॉट्सअपला नंबर टाकतो त्याचा. ते राहिलेल्या जे रेकॉर्डिंग आहेत का त्याला मी मग नंतर नंतर त्याला शिव्या पण दिल्या काही काही रेकॉर्डिंगमध्ये.
असं का?
हा, त्याला काही शिव्या कमी नाही दिल्या मी.
असं का? काय म्हणला मग?
हा, आता नाही विषय.
काहीच नाही म्हणला का?
काय बोलणार आहे तो, तो काय बोलू शकतो, बोलायला नसतं पाहिजे. मला काय म्हणायचं इकडे बघा, 2000 रुपये मला ते प्रेमाने जर म्हणला असता का भाऊ तुमचं मटेरियल उद्याच्याला येईल, मटेरियलचा काही विषय नाही, तुम्हाला सगळं मटेरियल येऊन जाईल, तुम्हाला काही टेन्शन नाही, पण तुम्ही काय करा आणखीन 2000 ते मी दिले बी असते. आमचं असं आहे तुम्हाला सांगतो, मग कसं आहे माहिती का, वडिलाला त्यांना लय जुळत नाही, त्याच्यामुळं कसं ते जरी म्हणले तरी आपण जास्त हे करत नाही.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
पण यांनी फसवल्यामुळं तुम्हाला सांगतो माझा असा म्हणजे 2 दिवस झाले मी असा भास माझाच असा भास झाला आहे हो, मूड नाही.
सगळा मूडच खराब झाला.
यांनी बाकी कोणाला शेतकऱ्याला जर समज 10-20 हजाराला जर गंडा घातला तर काय करणार,
बरोबर आहे, बरोबर आहे.
आलं तुमच्या ना.
ते तुमचं म्हणणं आहे आपण फसलो, दुसरं कोणी फसलं ना पाहिजे त्यात.
हा, आता बघा तुम्हाला सगळ्या रेकॉर्डिंग टाकायला चालू केल्या जातं, एक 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 सगळ्या पाठवून देतो
बरं, बरं. पाठवा, पाठवा.
आणि खाली त्याचा नंबर टाकतो. विषय मला त्याचा मला मला याचं दुःखच नाही भाऊ, समज पैशाचं नाही मला दुःख, फक्त काय आहे की याचं दुःख आहे की बुवा यांनी कोणाला फसू नये.
नाही, जे जर आपण Instagramवर एखादी रेकॉर्डिंग टाकली तर मग समजा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला डबल.
नाही नाही, मला कॉन्टॅक्ट करू दे त्यांनी, मला जर त्यांनी कॉन्टॅक्ट केला ना
हं. तर ते म्हणा तुमचे फोनपे तुमचे पैसे मारतो ₹2000 वापस, तुम्ही फक्त डिलीट डिलीट करायला लावा.
मी त्याला शपशल नाही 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 नाही, ते डिलीट होणारच नाही. मग त्याला सांगा 2000 तुला लागले तर आणखीन देतो म्हणा, पण ते तुझ्यावर याची काळजी म्हणा. मग त्याला मी सरळ सांगणार की सरकारने घेतली पाहिजे या गोष्टीची काळजी, शक्तीवाल्याने तुला उचलला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आलं का ध्यानात? जेव्हा शक्तीवाला ते उचलतील ना तेव्हा मग तुला कळल.
तरी पण मी एखाद्या चांगल्या साहेबासंग बोलून पाहतो, हे नंबर असा असा आहे, तुम्ही एकदा त्याचा खुलासा काढा कुठलचा आहे काय आहे?
नाही नाही, तुम्हाला तेच सांगतो ना मी. त्याच्यामुळे तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हाला सगळं देतो, आपल्याकडे सगळं आहे त्याचं, पैसे पाठवलेलं सहित रेकॉर्ड. आणि ज्याच्या अकाउंटला त्यांनी पैसे घेतले का त्याचा पण नंबर आहे आपल्याकडे. तो गरीब माणूस आहे हो, ते मला काल बोलला ना तो.
असं का?
हा, ज्याच्या अकाउंटला त्यांनी पैसे पाठवले का तो गरीब माणूस आहे.
त्यानं स्वतःच्या अकाउंटला नाही पैसे घेतले?
नाही नाही, स्वतःच्या अकाउंटला नाही घेतले त्यांनी पैसे.
अरे बापरे! मायले हुशार ठरला मग तर.
हा, आता मला काय झालं माहिती आहे का, वडिलांनी फोन केला आणि तो हे करा म्हणलं की मी.
मला तर असं वाटतंय तुम्ही म्हणता ते समोरचा माणूस घेणारा गरीब नसेल हो, कारण की ते दोन्ही बी एकच असतील ते.
नाही नाही, त्याला काल मी धमकवलं थोडं तर ते रडायला लागलं.
हं, हं.
तुमच्या डोक्यात आलं का?
हो, हो.
आपलं कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, माझ्या मंडळी आहे का इथं पाथर्डी तालुक्यामध्ये बटोळे वकील म्हणून वकिलकीचं काम करते.
हो, हो. हो, हो.
तर तुम्हाला सांगतो, मी त्याला लगेच म्हणजे जिथले तिथं करू शकतो. आता चौकीला मी एक फिर्याद दिली तर त्याला तिथून पण उचलून आणू शकते माणसं. आणि आपल्याला काय वाटतं बा, एखाद्याचं परपंचाचं नको नास.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण हे हेतून जगणारे माणसं आहे. आपण काय कोणाच्या जीवावर काय, आपण काय असं नाही की समज आपण कोणाला फसाफशीने पैसे कमवले तर असं काहीच विषय नाही.
नाही, नाही, बरोबर आहे ना.
हा, तुम्हाला सांगतो, आणि याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का सतीश भाऊ,
हं.
हे चुकीचं आहे पण खरंच माझ्या हेतून तर चुकीचं आहे पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, पैसे इकडे बघा, पैसे आज येतील जातील, उद्या जातील, परवा दिवशी जातील.
नाही, नाही, अहो हे 100% चुकीचं आहेच ना.
पैसे माणूस
तरी पण याच्या जितकी चौकशी करता तितकी चौकशी करतो मी तशी मी.
नाही नाही, त्याची चौकशी आणि ती तुमच्या तिकडल्या अंबाजोगाई तिकडल्या साईडचा आहे तो.
हं, हं, हं.
आणि हा, तर त्याला पहिले काय करा, आता त्याला विचारा तुम्ही, समज फोन बिन लावला ना त्याला असंच विचारा बा आपलं शक्तीचं सोलार घ्यायचंय असं तसं काहीतरी करून त्याला बनवून एकदा सगळे डिटेल काढा तुम्ही.
हो ना, हो ना.
आलं का तुम्ही त्यांना? तुम्हाला आता स्क्रीनशॉट पण टाकून देतो तो.
बरं, बरं. टाका, टाका.
सगळं टाकलंय बघा आता तुम्हाला.
मी
होईन माझं ते इकडे बघा, मी हिंमताचा माणूस आहे. मला ते त्याचं सुख दुःख नाही.
हं.
पैशाचं जाऊ दे, पैसे येतील जातील, नका द्यायना मागं, त्याचं बी काही घेणं देणं नाही.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
पण तो जर असं जर तुम्हाला सांगतो, तो त्यांनी आज समज आमच्या वडिलाला फसवलंय, उद्या तो कोणाला पण फसवू शकतो.
नाही, कोणाला पण फसवू शकते. बरोबर आहे.
हे चुकीचं आहे का नाही?
हो, लईच चुकीचं म्हणजे काय 100% चुकीचं आहे ना.
हा, पैशाचं जाऊ दे हो, पैसे 2000 रुपये म्हणजे काय लय मोठा विषय नाही.
अहो नाही, पण ते तुम्हाला फसवलं आज 2000 आणि दुसऱ्याला 10-20 हजारांनी फसवलं ना त्यो.
हा, लोकांचं कसं आहे माहिती आहे का, आता आपल्याला आपले वडील ते काय करते आणि आपण काय करतो आपल्याला माहिती आहे ना.
नाही, नाही, बरोबर आहे ना. अहो ₹2000 कमवायला सर्वसाधारण माणसाला लय पैसा टाईम लागते ना.
नाही नाही, मग ते मला काय म्हणायचं त्याच्यामुळे असं फसू बिसू नाही. तुम्हाला सांगतो ते स्क्रीनशॉट जी पाठवलाय का आता त्याचा पण बघा तुम्ही स्क्रीनशॉट टाकलाय, ते चारही पाचही रेकॉर्डिंग टाकले तुम्हाला.
हं, हं. बरं, बरं, बरं.
आता तुम्ही बघा, तो त्याचा नंबर पाठवलाय, तो कॉलरला सेव्ह करा. रेकॉर्डिंग आणखीन लागले तर एक दोन मी सापडून परत ते पण पाठवतो.
बरं, बरं, बरं.
तर तुम्ही बघा तुमचे. आणि तो असं नाही, इकडे बघा, त्याने जरी समज पुन्हा व्हिडिओ व्हिडिओ टाकला आणि तुम्हाला जरी त्याने फोन केला
हं. हो, हो.
तरी त्याला सरळ सांगायचं बुवा तू कोणत्या माणसाला फसवलं, त्याचा नंबर तूच सांग म्हणाव, कोणा कोणाला फसवलंय ते, आणि त्यालाच कॉल करून विचार म्हणाव त्याने टाकलेत म्हणून.
हो ना, हो ना, बरोबर आहे ना.
हा, तुम्हाला जर समज तो काही जर उलटा पालटा जर हे जर काही जर बोलायला जर लागला ना, हा, त्याला तर मग तुम्ही सांगा मला, तो असं असं करतो, असं म्हणतोय, तसं म्हणतोय, त्याला कायदेशीर धडा शिकवतो मी.
नाही, नाही. मला काय नाही बोलू उलटा-बिलटा. हो ना, हो ना.
कायदेशीर म्हणजे मग तर आपल्याला तर आपल्याला गरज नाही कोणाची, आपलं कोणाला सल्ला घ्यायची गरज नाही काहीच नाही.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
आता नुसतं बुवा नुसतं बायकोला जरी सांगितलं त्याला कायदेशीर नोटीस पाठवतो त्याच्या गावात.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
एक आपण साधे मनाची माणसं आहे हो.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
आपलं ते जमत नाही. आता बघा तुम्हाला सगळं सगळं पाठवलंय, तुम्हाला सांगतो सगळं व्यवस्थित हे केलंय.
नाही, नाही, नाही.
तर फक्त बघा तुम्ही आता मग म्हणणं बस बिनधास्त टाकून द्या तुम्ही.
बरं, बरं, बरं. काय करू नाही.
हा, त्याचं टाका न वाटलं तर त्याचा कसा कसा व्हिडिओ टाकला ते मला पाठवा, मग मी तुम्हाला सांगतो. बिनधास्त सोडा तुम्ही त्याला, इंस्टाला टाका, फेसबुकला सांगा, कोणते साहेब असते का पहिले साहेबाला पाठवा एवढं एवढं असा असा विषय आहे बुवा म्हणून, जर काही भेटलं तर ठीक आहे.
बरं, बरं, बरं. बरं, बरं, बरं.
हा, तुम्हाला पहिली रेकॉर्डिंग टाकली का तो कोणत्या गावाचं नाव घेतोय ते गाव बी व्यवस्थित सांगतोय तो, अंबाजोगाई काहीतरी फलटण म्हणून काहीतरी असं काहीतरी.
हां, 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 हां.
हा, ते पण व्यवस्थित सांगतो, सगळं रेकॉर्डिंग मध्ये सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे तिने गाडी आली बुवा, इथं आली तिथं बसली, तिथं हे केलंय, तिथं ते केलंय, तरी पण तो सगळा रेकॉर्ड आहे त्याचा.
बरं, बरं, बरं. पाहतो मी मग. बरं, बरं, बरं. मी पाहतो ना मग.
बघा तेवढं टाका. हा, टाका टाका तुम्ही चौकशी घेऊन टाका, आणि वाटलं कसा व्हिडिओ बनवला ते मला पण टाका.
हो, हो, हो. हो, हो. हो, हो, हो. ठेवू का मग?
हो.
हो.